कॅटलॉग पीस कलरचं रेंज बघणार तुम्ही तर भरपूर असे कलर, भरपूर असे डिझाईन, भरपूर असं व्हरायटी तुम्हाला या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. ऑर्गन्झा सिल्क, ऑर्गन्झा सिल्कच्या साड्या 500पासून स्टार्टिंग रेंज, 500पासून ऑर्गन्झा सिल्कच्या साड्या या विथ डायमंड व्हरायटी, भरपूर डिझाईन, असं छान सुंदर. एकदा नक्की शॉपला व्हिजिट द्या. फारसं सुंदर कलेक्शन, फार सुंदर व्हरायटी आणि शॉप आपला 10,000 स्क्वेअर फूटचा आहे. भरपूर कलर, भरपूर डिझाईन आणि जसं की तुम्हाला बॉलिवूड सेलिब्रिटी जर साड्या घ्यायच्या असेल तर आपल्या एकमेव शॉप असा आहे की सरस्वती टेक्स्टाईल मार्केट. बघू शकता तुम्ही सेलिब्रिटी लुकच्या साड्या. नमस्कार, सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. सरस्वती टेक्स्टाईल मार्केट, कल्याण डोंबिवली शीळफाटा रोड, वर्धमान टावरच्या समोर. आज आपण सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये आलेलो आहे आणि आज आपण डिझायनर साड्याचं कलेक्शन बघणार आहोत, ते पण 500पासून starting range, only to for designer साड्याचं कलेक्शन, ते पण छान आणि सुंदर असं कलेक्शन बघणार आहोत. आपण बघू शकता या ज्या साड्या आहेत, बघू शकता तुम्ही, मॅक्झिमम 550च्या रेंजमध्ये, 550ला डिझायनर साड्याचं कलेक्शन आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बघू शकता विथ डायमंड सोरस्की टचअप 550च्या रेंजमध्ये सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघू शकता तुम्ही. कॅटलॉग पीस कलरचं रेंज बघणार तुम्ही तर भरपूर असे कलर, भरपूर असे डिझाईन, भरपूर असं व्हरायटी तुम्हाला या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा ऑनलाईन घरी बसून शॉपिंग करू शकता किंवा ऑनलाईन ऑर्डर पण करू शकता. ऑल ओव्हर इंडिया ट्रान्सपोर्टेशन होतं आहे आपलं. तर भरपूर असं व्हरायटी, भरपूर असं कलेक्शन या ठिकाणी. डिझायनर साड्याचं कलेक्शन बघणार तर सेलिब्रिटी डिझायनर बॉलिवूड साड्याचं कलेक्शन बघणार तर आपल्याला मॅक्झिमम 500पासून स्टार्टिंग झालं. ही 500ची रेंज दाखवलेली आहे. दुसरी पण रेंज तुम्हाला मी आता दाखवणार आहे, बघू शकता. दुसरं एक कलेक्शन बघू शकता कॅटलॉग पीसचं 895, ओनली 895ला आपल्याकडं सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये प्युअर शिफॉनच्या साड्या बघू शकता तुम्ही. जरकनचं वर्क येणार आहे. 895, ओनली 895ला आपल्याकडे या साड्या अवेलेबल मिळणार आहेत. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा स्क्रीनशॉट काढून घेऊन येऊ शकता, त्याच्यावरती पण आपला नंबर दिलेला आहे. आणि घरी बसून ऑनलाईन शॉपिंग करायचं तर 5000ची शॉपिंग करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करू शकता. आणि एक पीस मागवायचा असेल तर COD पण अवेलेबल आहे. बघू शकता कलरची रेंज, भरपूर असे कलर, भरपूर असे डिझाईन या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये. Only to for Saraswati textile market स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे, त्यामुळं रिझनेबल रेट आणि स्वस्त आणि चांगल्या साड्या या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. तर दुसरी एक व्हरायटी दाखवणार आहे, चला बघू शकता आपण. ऑर्गन्झा सिल्क, ऑर्गन्झा सिल्कच्या साड्या 500पासून स्टार्टिंग रेंज, 500पासून ऑर्गन्झा सिल्कच्या साड्या या विथ डायमंड स्टोन सगळं आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला आहेत. बघू शकता व्हरायटी बघू शकता, भरपूर असं कलेक्शन, भरपूर असं डिझाईन्स या ठिकाणी सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, आपला शॉप आहे कल्याण डोंबिवली शिळफाटा रोड, वर्धमान टावरच्या समोर. तर नक्की एकदा व्हिजिट द्या, कारण 10,000 स्क्वेअर फूटचा शॉप आहे आपला. भरपूर कलेक्शन, भरपूर व्हरायटी आणि भरपूर कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बघू शकता, हे 500पासून ऑर्गन्झा सिल्कचं कलेक्शन बघायला तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. भरपूर व्हरायटी, भरपूर डिझाईन, असं छान सुंदर. एकदा नक्की शॉपला व्हिजिट द्या. फारसं सुंदर कलेक्शन, फार सुंदर व्हरायटी आणि शॉप आपला 10,000 स्क्वेअर फूटचा आहे. पाहिजे ते व्हरायटी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. आपल्याकडे 35 रुपयेपासून ते मॅक्झिमम 1 लाखपर्यंत साड्याचं कलेक्शन आहे. तर ऑर्गन्झा म्हणा, पैठणी म्हणा, नारायणपेठ म्हणा, सगळे वस्तू आपल्या या ठिकाणी शॉपमध्ये अवेलेबल आहे. टावेल आहे, टोपी आहे, म्हणजे ज्या काही लग्नाच्या बस्त्यासाठी लागणार आहे सर्व कलेक्शन या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये अवेलेबल आहे. बघू शकता, या डिझायनर साड्याचं कलेक्शन, फार सुंदर कलेक्शन या ठिकाणी बघायला मिळणार आहे तुम्हाला. व्हरायटी बघायला मिळणार आहे, पॅटर्न बघायला मिळणार आहे आणि नवीन नवीन कलेक्शन या ठिकाणी सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये तुम्हाला या बघायला मिळणार. तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट द्या. कल्याण डोंबिवली शिळफाटा रोडवरती आपल्याकडं डोंबिवलीवरून येणार तर शेअरिंग रिक्षा आहेत, मुंब्र्यावरून येणार तर शेअरिंग रिक्षा आहेत. खास करून रायगड, ठाणे, रायगड या ठिकाणी आपला शॉप आहे. चांगला भरपूर कसं कलेक्शन, भरपूर अशी व्हरायटी बघायला मिळणार आहे. चला तर आता आपण दुसरी एक व्हरायटी बघू शकता, कॅटलॉग पीस. कॅटलॉग पीसचं जर तुम्हाला व्हरायटी बघायची असेल तर ऑर्गन्झा सिल्कमध्ये फक्त आणि फक्त 895, 895ला कॅटलॉगचे पीस पण तुम्हाला या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. बघू शकता, फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन आणि सुंदर व्हरायटी या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार, ते पण कॅटलॉग पीसमध्ये. जर कुठली व्हरायटी आवडली तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता किंवा स्क्रीनशॉट काढून घेऊन येऊ शकता, तेही आपल्याकडे अवेलेबल असेल आणि भरपूर व्हरायटी बघायला या ठिकाणी मिळणार आहे. आणि जर घरी बसून तुम्हाला ऑनलाईन शॉपिंग करायची असेल, ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर मिनिमम 5000ची ऑर्डर करू शकता. बॉलिवूड सेलिब्रिटी साड्या, सेलिब्रिटी साड्या म्हणलं की चांगल्या क्वालिटीच्या साड्या जर घ्यायचं असेल तर सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये तुम्ही या, नक्की बघा या साड्या आणि चांगल्या व्यवस्थित साड्या विथ ब्लाऊज पीस, मोठ्या साड्या आणि चांगल्या साड्या या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे, त्यामुळे चांगल्या रिझनेबल प्राईजमध्ये तुम्हाला या ठिकाणी साड्या मिळणार आहेत. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा घरी बसून ऑनलाईन पण शॉपिंग करू शकता. आणि एक पीस मागवायचं असेल तर COD पण अवेलेबल. बघू शकता, डिझायनर साड्याचं कलेक्शन सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये फक्त आणि फक्त 720 रुपयाला. या ज्या साड्या आहेत त्या 720 रुपयाला, फक्त 720 रुपयाचं कलेक्शन तुम्ही बघू शकता. भरपूर कलर, भरपूर डिझाईन. आणि जसं की तुम्हाला बॉलिवूड सेलिब्रिटी जर साड्या घ्यायच्या असेल तर आपल्या एकमेव शॉप असा आहे की सरस्वती टेक्स्टाईल मार्केट. बघू शकता तुम्ही सेलिब्रिटी लुकच्या साड्या 500पासून स्टार्टिंग रेंज तुम्हाला बघायला मिळणार आहे. 500पासून ते जसं तुम्ही व्हरायटी घ्याल, जसं तुम्ही चॉईस कराल तसं त्या प्रकारचं व्हरायटी या ठिकाणी सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. बघू शकता, दुसरी एक व्हरायटी तुम्हाला दाखवणार आहे सेलिब्रिटी टाईपमध्ये.
फक्त आणि फक्त 1315 रुपयाला. बघू शकता ही व्हरायटी 1315 रुपये. तर नक्की एकदा सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये व्हिजिट द्या. आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा घरी बसून ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. COD पण अवेलेबल आहे. तर नक्की आपला 10,000 स्क्वेअर फूटचा शॉप आहे कल्याण डोंबिवली शिळफाटा रोडवरती. तर नक्की एकदा व्हिजिट द्या. बघू शकता भरपूर असं कलर, भरपूर असं डिझाईन, भरपूर असं पॅटर्न या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही व्हरायटी. खास करून बांधणीची व्हरायटी बघायचं म्हणलं तर बांधणीची व्हरायटी पण बघू शकता. मॅक्झिमम 300पासून स्टार्टिंग रेंज आहे. बांधणीची व्हरायटी बघायला गेलं तर 300पासून स्टार्टिंग रेंज तुम्हाला या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. बघू शकता व्हरायटी, जरकनचं काम आहे, एम्ब्रॉयडरीचं काम आहे. 300पासून तुम्हाला बांधणीची व्हरायटी बघायला मिळणार आहे. ते मॅक्झिमम 50 ते 60 हजारपर्यंत तुम्हाला या ठिकाणी सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बांधणीचं कलेक्शन आहे, उपाडा कलेक्शन आहे, सिल्क आहे, कांजीवरम आहे, पैठणी आहे. आणि माझ्याकडे स्टार्टिंग रेंज बघायला गेलं तर 35 रुपयेपासून स्टार्टिंग रेंज तुम्हाला या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. बघू शकता पटोलाची व्हरायटी. पटोलाची व्हरायटी बघायला गेलं तर तुम्हाला मॅक्झिमम 150पासून स्टार्टिंग आहे. बघू शकता 150पासून पटोलाची सिल्कच्या साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत स्टार्टिंग रेंज. याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, भरपूर डिझाईन आहेत, भरपूर व्हरायटी बघायला मिळणार आहे. बघू शकता दुसरी एक व्हरायटी बघू शकता तुम्ही ही खास करून सरस्वती टेक्स्टाईलमध्ये विथ डायमंड सोरस्की टचअपमध्ये व्हरायटी बघायला मिळणार आहे. बघू शकता भरपूर असा कलर, भरपूर डिझाईन. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, घरी बसून ऑनलाईन शॉपिंग करू शकता किंवा ऑनलाईन ऑर्डर करू शकता. कुठलीही व्हरायटी आवडली तर स्क्रीनशॉट काढून घेऊन या, तेही आपल्याकडे अवेलेबल मिळणार आहे. आणि आपला ऑल ओव्हर इंडिया किंवा ऑल ओव्हर इंडियाच्या बाहेर पण, ऑल ओव्हर महाराष्ट्राच्या बाहेर पण ट्रान्सपोर्टेशन जातो. जर घरी बसून ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर मिनिमम 5000ची ऑर्डर करू शकता. कुठल्याही राज्यामधून 5,000 5000ची ऑर्डर करू शकता, तेही आम्ही अवेलेबल CashonDelivery त्या ठिकाणी आम्ही पोचवलं जातं. बघू शकता व्हरायटी, दुसरी एक व्हरायटी तुम्ही बघू शकता. खास करून आपल्या सरस्वती टेक्स्टाईल एम्पोर्टेड मटेरियलवरती बघू शकता. एम्पोर्टेड मटेरियलवरती डिझायनर साड्याचं कलेक्शन सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. स्टार्टिंग हे तुम्ही बघायला गेलं तर डिझायनर साड्याचं कलेक्शन 500पासून स्टार्टिंग तुम्हाला या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. नेटच्या साड्या बघायला गेलं तर नेटच्याच पण साड्या तुम्हाला 500पासून बघायला मिळणार आहेत. बघू शकता नेटेड साडी, ऑर्गनचं झालं, नेटेड झालं, कोसा सिल्क झालं, कांजीवरम, पैठणी, नारायणपेठ, सर्व प्रकारच्या व्हरायटी तुम्हाला या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये अवेलेबल मिळणार आहे. तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट द्या किंवा आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून विचारू शकता. ऑनलाईन घरी बसून शॉपिंग पण करू शकता. मिनिमम 5000चा ऑर्डर करू शकता आणि एक पीस घ्यायचा असेल तर COD पण अवेलेबल आहे, एक पीस पण घेऊ शकता. चला एक दुसरं एक कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला. बघू शकता हे जे कलेक्शन आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, मोनोपॉली आहे. त्या हिशोबानं पाहिजे ते कलर, पाहिजे ते डिझाईन, पाहिजे ती व्हरायटी या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त बघायला मिळणार आहे. बघू शकता 1260 रुपयाला तुम्हाला डिझायनर कलेक्शनच्या साड्या बघू शकता. हे बघू शकता भरपूर कलर, भरपूर डिझाईन. जर तुम्हाला झरकनच्या साड्या घ्यायच्या असेल तर झरकनच्या साड्या पण या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. बघू शकता, खास करून आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. चांगल्या साड्या, रिझनेबल साड्या आणि स्वस्त भावामध्ये रिझनेबल साड्या या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. बघू शकता डिझायनर साड्याचं कलेक्शन. तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट द्या. भरपूर कलर, भरपूर डिझाईन, भरपूर. माझ्या या शॉपमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त ड्रेस मटेरियल, कुर्ती, टावेल, टोपी 35 रुपयेपासून साड्याचं कलेक्शन आहे. 35वाली घ्या, 70वाली घ्या, 100, 150, 200, 300, 400, 500, इतर अनदर रेंज तुम्हाला हवे असेल तर हवं ते पण घेऊ शकता. आणि त्याच्या अगोदर नंतर तुम्हाला जर टावेल, टोपी, रुमाल आणि नॅपकिन, जर्किन वगैरे घ्यायचं असेल तरी पण आपल्या या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये अवेलेबल आहे. 10,000 स्क्वेअर फूटचा आपला शॉप आहे. हर एक लेडीजला लागणारी वस्तू या ठिकाणी अवेलेबल आहे. तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट द्या आणि आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून विचारू शकता. घरी बसून ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर ऑर्डर पण करू शकता. मिनिमम 5000ची शॉपिंग करू शकता आणि एक पीस घ्यायचं असेल तर COD पण अवेलेबल आहे. तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट द्या. धन्यवाद, नमस्कार.